SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनकरिता मी गजला सय्यद. पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे माजी नगरसेवक विजय उर्फ शीतल शिंदे यांनी आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढविणार असल्याचे सांगितले. मागील आठवड्यातच शीतल शिंदे यांनी संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघात चिंचवडमध्ये भाजपचाच विजय अशा आशयाचे फ्लेक्स लावले. त्यामुळे संपूर्ण शहरात एकच चर्चांना उधाण आले. भाजप चिंचवड विधानसभा मतदारसंघात नवीन उमेदवार देण्याच्या तयारीत अशा बातम्याही प्रसारमाध्यमांमध्ये आल्या. या अनुषंगाने SHABNAM NEWS वृत्तसंस्थेच्या वतीने माजी नगरसेवक विजय उर्फ शीतल शिंदे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
खरं तर भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. लोकशाही मार्गातून सर्व काही इथं घडत असतं. त्या अनुषंगाने प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. त्या स्वातंत्र्याच्या अधीन राहून मी चिंचवड विधानसभेमध्ये इच्छुक आहे. मी पूर्वीपासून भाजपचा नगरसेवक आहे. दोन हजार बारा साली जेव्हा कुणी नगरसेवक इथं पक्षाचे नव्हते त्यावेळेस तीनच नगरसेवक होते आणि त्यावेळेस संघटना मजबूत करणं काम, कारण त्यावेळेस थोडीशी जी गळ लागली होती समजा की बाबा एकदम नर्वस होते की तीनच नगरसेवक निवडून आले, पण त्या पाच वर्षाच्या काळात युवा शक्तीला बरोबर घेऊन भरपूरसं काम मी त्यावेळेस केलेलं आहे. त्यामुळं पक्षाकडे सांगणं किंवा न सांगणं हे काय नाही, पक्षाला माहितीच आहे की हा त्या कॅपेबल माणूस असू शकतो किंवा उमेदवारी मागू शकतो. कारण पक्ष संघटनेला माहिती आहे की हा जुना कार्यकर्ता आहे आणि पूर्वीपासून कार्य करत आलेला आहे आणि कधी वॉर्डात जरी नगरसेवक असलो तर हे वॉर्डापुरतं काम नाही केलं, ह्याला आपलं स्वतःचं घर समजलं आणि शहरासाठी काम करत गेलोय, कारण मोठा दृष्टिकोन ठेवला होता पहिल्यापासून. आणि शहरात ज्या ज्या जबाबदाऱ्या पक्षाने त्यावेळेस दिल्या, संघ परिवाराने दिल्या, तर त्या सर्व जबाबदाऱ्या आपण चांगल्या प्रकारे पार पाडलेल्या आहेत. म्हणजे कुठलंही काम असो, संघटनेचं असो किंवा स्वयंसेवक संघाचं काम असो, कारण मी स्वयंसेवक आहे एक स्वतः, तर कुठल्याही कामामध्ये कमी पडणार नाही अशा प्रकारचं मी काम करत आलेलो आहे. त्यामुळे पक्ष संघटनेला, वरती पदाधिकाऱ्यांना, मान्यवरांना माहितीच आहे की हा आपला पुढचा उमेदवार चेहरा असू शकतो किंवा चांगला कार्यकर्ता आहे. समाजसेवा हा दृष्टिकोन ठेवून मी समाजासाठी काम करतोय. तर सर्व समाज माझा आहे, सर्व शहर माझा आहे. शिवाय आतापर्यंत महायुतीचं काम करत आलेलो आहे, त्यामुळं खासदारकीला जास्त संपर्क पडला, जेणेकरून गजानन बाबर साहेब असताना काम केलेलं आहे, आप्पा बारणे असताना काम केलेलं आहे, प्रतिभाताई लोखंडे होत्या त्यावेळेस मी छोटा कार्यकर्ता होतो, फक्त झेंडा घेऊन फिरायचो, बाकी काय करत नव्हतो. तर ह्या माध्यमातून सतत संपर्क आलेला आहे आणि जे मोठे मोठे समाज अध्यक्ष वगैरे आहेत, जे चांगल्या संस्था आहेत त्यांच्याशी संपर्क आहे. त्यामुळं असा काय मी चिंचवड विधानसभेला नौखा नाहीये. आणि गेली चौदा वर्ष पंधरा वर्ष मी काम करतोय नगरसेवक या नात्याने, तर सर्व मित्र मंडळी सगळीकडे भेटीगाठी चालूच आहेत. आणि शेवटी हे सगळं मित्र परिवारावरतीच आधारित आहे, संघटनेवरती आधारित आहे. तर संघटनेशी नाळ जोडलेली आहे माझी. भाजप हा पक्ष अध्यक्ष ओरिएंटेड पार्टी म्हणतात त्याला. तर अध्यक्ष जसं सांगतील, अध्यक्ष जसं बोलतील त्या पद्धतीने इथं काम चालू असतं आणि त्या प्रोटोकॉल मी सगळा पाळत आहे. इच्छुक जरी असलो तरी आज रोजी मी माझ्या अध्यक्षांना डावलून कुठलं काम करत नाहीये. तो माझा एक भाग आहे. अध्यक्ष इच्छुक आहेत, आमच्या ताई इच्छुक आहेत आणि इच्छुक राहणं काही वावगं पण नाहीये, कारण संघटनेला कार्यकर्त्यांचीच गरज असते आणि कार्यकर्ते भक्कम पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही इच्छुक आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.